यवतमाळ का राजा नवयुग गणेश मंडळ मारवाडी चौक यवतमाळच्या श्रीच्या मूर्तीचे तलाव फैल येथील मूर्तिकार वनकर बंधू येथून मिरवणुकीला दुपारी सुरुवात झाली. यावेळी मिरवणुकीमध्ये शिवराज्य ढोल पथक, मोरपंखी आदिवासी दंडारी नृत्य, आदिवासी ढोमसा नृत्य, गोंड नृत्य, तुमसर का भव्य बेंजो बँड, बनारस का डमरू डान्स, शिवपार्वती एवं अघोरी उज्जैन राजस्थानी डान्स, इंदोर येथील विशाल हनुमानजी वानर सेना, बासुरी वादन एवं सांस्कृतिक कला प्रदर्शन, धर्मध्वजा घेऊन 11 घोडेस्वार, 40 धर्म ध्वजाधारी महिला, विविध प्रकार बँड पथक अशा प्रकारे भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी 7:30 वाजता मारवाडी चौक येथे श्रींच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. यवतमाळ का राजा परिवारातर्फे संपूर्ण 10 दिवसीय निशुल्क महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये सुपर स्पेशालिटीच्या आरोग्य तज्ज्ञांच्या हस्ते रुग्णांची तपासणी होणार आहे. 7 सप्टेंबर दुपारी 12 ते 5 या वेळेत महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच 8 सप्टेंबर रोजी दुपारी 4 ते 6 या वेळेत वस्त्रदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे आणि अन्नदान सुद्धा करण्यात येणार आहे. ही माहिती यवतमाळ का राजा परिवार नवयुग गणेश उत्सव मंडळ मारवाडी चौक यवतमाळचे अध्यक्ष मनोज पसारी यांनी माध्यमांशी बोलताना दिली. सर्व भाविक भक्तांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.